Sri Swami Samarth Tumha Sarvanch, Swagat, Ag Majia Channel Mad.
Shri Swami Samarth. तुम्हा सर्वांचं स्वागत आहे माझ्या channel. आता एकतीस तारखेला महाराजांचं स्वामी प्रकट दिन येत आहे. तर त्या दिवशी जर सर्वां सर्वांकडेच म्हणजे छान असं एक सण असल्यासारखंच असतं. तर त्या दिवशी महाराजांना नवस कसा करायचा आहे तर ते आपण बघूया की प्रकट दिनानिमित्त श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला नवस कसा करायचा आहे ते बघायचं आहे. श्री स्वामी समर्थ महाराज हे आपल्या भक्तांच्या प्रत्येक मनोकामना पूर्ण करणारे गुरु आहेत. त्यांना नवस करण्यासाठी भक्तांनी श्रद्धा, शक्ती आणि संकल्प याचा योग्य प्रकारे अंगीकार करावा. आता स्वामींना नवस करण्याची योग्य वेळ काय आहे ती तुम्हाला सांगते. प्रकट दिन म्हणजे चैत्र शुद्ध द्वितीया हा दिवस विशेष मानला जातो. या दिवशी तुम्ही संकल्प करून तुमची जी, जी काही इच्छा असेल ती तुम्ही पूर्ण करू शकतात. गुरुपुष्यामृत योग जो आहे किंवा अमावस्या, गुरुपुष्य अमावस्या जी आहे किंवा गुरुवार आहे, गुरुवारी नवस करणे खूप शुभ असतं. तुम्ही गुरुवारी देखील सुद्धा नवस करू शकता. कठीण परिस्थितीत किंवा आयुष्यातील महत्त्वाच्या टप्प्यावर, जसे की तुम्ही नोकरी, जर तुम्हाला नोकरी हवी असेल, शिक्षण हवं असेल, विवाह किंवा आरोग्यासंबंधी काही समस्या जर असतील, आर्थिक अडचणी जर असतील, तर तेव्हासुद्धा तुम्ही श्री स्वामी समर्थ महाराजांना नवस करू शकतात. आता नवस करण्याची पद्धत काय आहे ती आपण बघूया. स्वच्छता आणि शुद्धता म्हणजे स्नान करून प्रसन्न मनाने श्री स्वामी समर्थ महाराजांची मूर्ती किंवा आपल्याला फोटो घ्यायचा आहे किंवा त्यांच्या फोटोसमोर आपल्याला बसायचं आहे. दीप आपल्याला प्रज्वलित करून घ्यायचा आहे. समई असो, तेलाचा दिवा असो किंवा निरंजन असले तरी चालेल. श्री स्वामी समर्थ मंत्र या मंत्राचा आपल्याला जप करायचा आहे. श्री स्वामी समर्थ दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा एकशे आठ वेळा आपल्याला जप करायचा आहे. नवसाचा संकल्प करायचा आहे. आता संकल्प कसा करायचा याचा व्हिडिओ मी आधी टाकलेला आहे, तुम्ही तो पाहू शकतात. मनात ठरवून स्वामींना सांगावे की हे स्वामी, माझी अमुक तुमची जी काही इच्छा असेल ती तुम्ही हातामध्ये म्हणजे मनात ठरवायची आहे. स्वामींना सांगायचं आहे की हे स्वामी, माझी अमुक अमुक इच्छा झाली आहे तर मी अमुक अमुक एक सेवा करीन. म्हणजेच कसं, जर आपल्याला तुमची जी इच्छा आहे ती मनामध्ये घ्यायची आहे आणि म्हणायचं स्वामी माझी ही इच्छा आहे, ही माझी जर पूर्ण झाली तर मी सेवा करेन. मग सेवा तुम्ही कुठलीही ठरवू शकता. नामस्मरणाची असेल, एक अकरा दिवस मी स्वामी सेवा करेल, स्वामी सेवाच्या मठात जाऊन दान करेल किंवा पादुकापूजन करेल, गी गुरुलीलामृतचं वाचन करेल, कीर्तन किंवा भजन करेल, असं जो काही सेवा आहे ती मी सेवा करेन असा तिथं आपल्याला संकल्प करायचा आहे. नवस सांगताना आपल्याला विश्वास आणि श्रद्धा ठेवायची आहे महाराजांवरती. आता नवस फेडण्याचे संकल्प स्वामींना सांगून मनापासून आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आता जेव्हा तुमचा किती दिवसांनी तुमचा नवस पूर्ण होईल, तो नवस पूर्ण झाल्यानंतर तुमची जेव्हा इच्छा पूर्ण होते तेव्हा आनंदाने आणि कृतज्ञतेने नवस आपल्याला हा अवश्य फेडायचा आहे. नवस तुमचं काम झालं आणि तुम्ही म्हणाल की नाही आता माझं काम झालं, मी नवस फेडणार नाही, तर असं करायचं नाही. आपल्याला नवस हा फेडायचाच आहे. अकरा गुरुवार निरंतर स्वामींचे नामस्मरण करणे. अजून सोपे सोपे जे मार्ग आहेत ते तुम्हाला सांगते. स्वामींच्या मठात जाऊन तिथं सेवा जरी केली तरीही महाराज कृपाळू आहेत, त्यांची कृपा आपल्यावर अवश्य असते. स्वामींना प्रसाद अर्पण करायचा आहे. खिरीचा नैवेद्य असो, गुळाच्या शिराचा असो, अन्नदान किंवा वस्त्रदानसुद्धा तुम्ही करू शकता. स्वामी चरित्राचे सुद्धा वाचन तुम्ही करू करू शकता. स्वामींच्या चर चरणी लीन होऊन कृतज्ञता व्यक्त करायची आहे की स्वामी, तुमच्यामुळे माझी जी इच्छा आहे ती पूर्ण झालेली आहे, तुमच्यामुळे माझी इच्छा जी आहे तो ती पूर्ण झालेली आहे. त्यांच्या त्यांच्याजवळ जाऊन कृतज्ञता व्यक्त करायची आहे. आता महत्त्वाचं काय, आपल्याला स्वामींना नवस करताना लोभ किंवा स्वतःचा स्वार्थ कधीच बघायचा नाही आहे. फक्त गरजेपुरता स्वामींच्या स्वामींची आठवण करून नंतर विसरून आपल्याला जायचं नाही आहे. महाराज नेहमी आपल्यासोबत असतात, तर त्यांची आठवण आपल्यालाही नेहमी राहिली पाहिजे. नेहमी आपण नामस्मरण केलंच पाहिजे. मन मनपूर्वक प्रेमाने आणि श्रद्धेने नवस करायचा आहे आपल्याला. तर असा हा छोटासा प्रयत्न होता की श्री स्वामी समर्थ महाराजांना आपल्याला नवस कसा करायचा आहे. ते लवकरच आता एकतीस तारखेला प्रकट दिन येत आहे, तर प्रकट दिनानिमित्त तुम्ही नक्की सेवा करा आणि त्याचं फळ मिळवा. श्री स्वामी समर्थ महाराज आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करून. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.